नमस्कार, मी लखीचंद पाटील, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती पाचोरा Bhadgaon, संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय बापूजी युवा फाउंडेशन Bhadgaon. मी आपल्या सर्व Bhadgaon शहर व तालुक्यातील मायबाप जनतेला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो व मागील महिन्यात जी Bhadgaon आणि पाचोऱ्यात जी अतिवृष्टी झाली होती, त्यामुळे Bhadgaon व पाचोऱ्यातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालं होतं. त्या नुकसान भरपाईसाठी आमदार किशोर आप्पा पाटील यांनी सरकार दरबारी जी पंचनामा करून, तात्काळ पंचनामा करून लवकरात लवकर अनुदान आणि भरपाई कशी भेटेल यासाठी प्रयत्न केले व शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये आता अनुदान पडायला सुरुवात झालेली आहे. त्याबद्दल मी आमदार किशोर आप्पा पाटलांचे मनपूर्वक आभार मानतो व आपल्या शेतकऱ्यांची दिवाळी गोड व्हावी यासाठी आप्पांनी जे प्रयत्न केले त्याबद्दल आप्पांचे मनपूर्वक आभार मानतो. आपल्याला सर्वांना दिवाळीच्या पुनश्च एकदा मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.